Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, आता दिवसेंदिवस उन्हाळ्याचा चटका वाढत आहे. अशा परिस्थितीत या उन्हापासून आपल्या त्वचेची रक्षा कशी करावी किंवा त्याची काळजी कशी घ्यावी या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील त्वचारोग व गुप्तरोग विभागाचे तज्ज्ञ विभाग प्रमुख Dr. Ajay Ovhal. तर जाणून घेऊया.
मी Dr. Ajay Ovhal, Vilasrao Deshmukh शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर येथील त्वचा व गुप्तरोग विभागामध्ये मी प्राध्यापक या पदावर काम करतो. आता आपल्या सर्वांनाच माहित आहे की उन्हाळ्याचं आगमन होत आहे. प्रत्येक ऋतूमध्ये जसं आपल्या जीवनावर परिणाम होतो तसं हा उन्हाळा आता आपल्याला सुट्ट्या घेऊन येणार आहे. मुलांना सुट्ट्या लागणार आहेत, तर आपण मुलं आणि आपण त्या सुट्ट्यांसाठी बाहेर जावं लागणार आहे. तर हा उन्हाळा आपला कसा सुसह्य बनला पाहिजे आणि आपण आपल्या त्वचेची काळजी या उन्हाळ्यामध्ये कशी घेतली पाहिजे याबद्दल हा व्हिडिओ आहे. उन्हाळ्यामध्ये खास करून काही गोष्टींची काळजी आपण करायची आहे, जसं की त्वचेचा जो रंग आहे, उन्हामध्ये गेल्यामुळे ह्या त्वचेचा रंग काळसर होऊ शकतो. खरं तर त्वचेचा रंग काळसर होणे म्हणजे आपल्या शरीराचं या अल्ट्राव्हायलेट किरणांपासून संरक्षण करण्यासाठी नैसर्गिक काम आहे. परंतु जास्त वेळ आपण जर उन्हामध्ये राहत असू तर त्वचेचा रंग काळसर पडून त्याचा पुढचा टप्पा म्हणजे त्वचेला सनबर्न होऊ शकतं. तर हे टाळण्यासाठी आपण उन्हामध्ये फार कमी वेळ राहिलं पाहिजे आणि उन्हामध्ये जात असताना योग्य ते संरक्षण करायला पाहिजे. त्वचेचे काही आजार आहेत, जसं काही जणांना त्वचेपासून अलर्जी होऊ शकते. अलर्जी आपल्याला पुरळच्या माध्यमातून दिसते किंवा सोलार आर्टिकॅरिया म्हणून एक कंडिशन आहे, त्वचेवर धाबडे आल्यासारखं आपल्याला पुरळ येऊन त्याला खाज येऊ शकते. काही वांगसारख्या कंडिशन आहेत ज्याच्यामध्ये हे वांगचे जे चट्टे आहेत ते जास्त डार्क होऊ शकतात. काही आजार आहेत जसे सोरियासिस आहे किंवा SLE आपण ज्याला म्हणतो, हे आजार या उन्हाळ्यामध्ये वाढण्याची शक्यता असते. त्याचबरोबर वातावरणामध्ये कोरडेपणा असल्यामुळे त्वचा कोरडे होण्याची शक्यता असते. तर या गोष्टींना त्याला काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर या वातावरणामध्ये त्वचेवर जास्त घाम येतो, त्वचा तेलकट बनत असते आणि या गोष्टींमुळे पिंपल्स जास्त प्रमाणात येणे तसेच शरीराची दुर्गंधी येणे या गोष्टी पण होऊ शकतात. यासाठी आपल्याला एक डेली रुटीन चांगल्या पद्धतीने त्वचेची काळजी घेणं हे आपण फॉलो केलं पाहिजे. तर हे कसं करू शकतो? तर चेहरा 2 ते 3 वेळेला धुतला पाहिजे. त्याचबरोबर आपण जर आंघोळ केली, 2 वेळेला जर आंघोळ केली तर ते फायद्याचं राहू शकतं. चेहरा धुत असताना जास्त घर्षण न करता धुणे, त्याचबरोबर अतिशय कमी तीव्रतेचे साबण किंवा फेस वॉश वापरला पाहिजे. चेहऱ्याला परत परत स्क्रब न करणं चांगलं. आठवड्यातून एखाद्या वेळेस आपण स्क्रब वापरू शकतो. त्याचबरोबर त्वचा कोरडी जी होत असते त्यासाठी आपण एक मॉइश्चरायझर वापरायचा आहे. मॉइश्चरायझर हे जास्त घट्ट प्रकारच्या क्रीमचं न वापरता थोडीशी पातळ क्रीम, जेणे की थोडं लाईट मॉइश्चरायझर आपण वापरलं तर ते चांगलं असेल. त्याचबरोबर या काळामध्ये त्वचेला ज्या इजा होत असते ती इजा भरून येण्यासाठी अँटीऑक्सिडंटच्या स्वरूपामध्ये आपण व्हिटॅमिन सी युक्त क्रीम वापरल्या तर ते त्वचेला लाभदायक ठरतं. अँटीऑक्सिडंट क्रीम मध्ये व्हिटॅमिन सी चे सिरम आजकाल बाजारात उपलब्ध आहेत, ते आपण वापरू शकतो. बाहेर जायचं असल्यास आपण शक्यतो 11 ते 4 हा अतिशय तीव्रतेचं ऊन ज्या काळात असतं हा काळ टाळला पाहिजे. त्या त्या कालावधीला सोडून आपण आपले काम उरकून घ्यायचे आहेत. ज्यावेळेला आपल्याला बाहेरच्या वातावरणात राहायचं आहे त्यावेळेला आपण एकतर पूर्ण चेहरा आणि Skin कव्हर झाली पाहिजे अशा प्रकारचे सुती कपडे, सैल कपडे आणि फिक्कट रंगाचे कपडे वापरले तर आपल्याला जास्त त्रास होणार नाही. त्याचबरोबर सनस्क्रीन आपण वापरणं योग्य राहणार आहे. हे जे सनस्क्रीन आहेत आपल्या प्रकारच्या त्वचेमध्ये कमीत कमी 15 SPF असलेले सनस्क्रीन वापरलं तर आपल्याला संरक्षण मिळतं. परंतु 2 तासापेक्षा जर जास्त वेळ आपल्याला बाहेर राहायचं असेल तर हे सनस्क्रीन आपल्याला दर 2 तासाला परत परत लावायला लागतं. बऱ्याच वेळेला आपण स्विमिंग पूल किंवा बीच किंवा वॉटर पार्क या ठिकाणी सुट्टीसाठी जात असतो. अशा वेळेला आपल्याला वॉटरप्रूफ सनस्क्रीन वापरणं संयुक्तिक राहील. ही वॉटरप्रूफ सनस्क्रीन जास्तीत जास्त 40 ते 80 मिनिटांपर्यंत त्या त्या ब्रँडच्या नुसार ती आपल्याला संरक्षण देत असते. त्या वेळेपेक्षाही जास्त जर आपण त्या वातावरणामध्ये राहत असू तर हे सनस्क्रीन आपल्याला परत परत लावायचं आहे. काही जणांना या काळामध्ये पिंपल्सचा उद्रेक होऊ शकतो. तेलकटपणामुळे किंवा घामामुळे पिंपल्सचा उद्रेक जर झाला तर सॅलिसिलिक ऍसिड युक्त असे फेसवॉश आपण जर वापरले तर या पिंपल्स पासून आपण बचाव करू शकतो. दुर्गंधी टाळण्यासाठी कपडे दररोजच्या दररोज धुवून घ्यायचे. जिम केल्यानंतर, घाम आल्यानंतर ते कपडे लगेच धुवून 2 वेळेला आंघोळ करणे योग्य आहे. त्यासोबत आपण माइल्ड प्रकारचे डिओडरंट्स किंवा परफ्युम्स हे वापरू शकतो. आपले मोजे दररोजच्या दररोज धुवायला टाकले पाहिजेत.
हे सगळं बाह्य स्वरूपात करत असताना आतूनही आपण सकस आहार घेणं खूप आवश्यक आहे. या काळामध्ये शरीरातील त्वचेमधील पाण्याचं प्रमाण कमी होत असल्यामुळे दररोज 4 ते 5 लिटर पाणी सेवन करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर भरपूर प्रमाणात सिट्रस अशा प्रकारची फळे म्हणजे ज्यूसयुक्त, रसयुक्त फळे या काळामध्ये जर आपण घेतली तर ते आपल्या त्वचेला पोषक ठरतात. तर अशा प्रकारे ही काळजी घेऊन आपण आपला उन्हाळा आनंददायी करूया अशी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.